वैभवची आहे वहिनी.
म्हशी बसलेत बघा जाऊन, डुंबून बसलेत.
ह्या तळ्यामुळे आमच्या वाडीला तळेवाडी हे नाव पडलेलं आहे.
मगरी येतात पावसात.
त्या येतात, खालनं येतात.
शिवाजी महाराजांच्या काळात शिवाजी महाराजांचे घोडे इथे या तळ्यात पाणी प्यायला येत असत. त्याचा उल्लेखही शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा या तळेवाडीचा उल्लेख करण्यात आलेला आहे.
हे इथून जायचो आम्ही. ती अतुलची आहे वाटतं मग. हे इथून येते वेगळं.
माझ्या आजोबांची खूप प्रॉपर्टी आहे. त्यातल्या काही वाटण्या प्रॉपर्टीतल्या वाटण्या झालेल्या आहेत. त्यातल्या काही प्रॉपर्टीच्या वाटण्यांचा कसं आईच्या वाटण्याला आलेला आहे, त्यातलं नेमकं कोणतं कसं आईच्या वाट्याला आलेलं आहे ते पाहणं गरजेचं होतं, म्हणून मी बघायला गेले कसू बघायला, कारण ते वाटण्या झालेल्या कसूच्या प्रॉपर्टीचं कंपाऊंड घालणं गरजेचं आहे.
हे काय वडाचं झाड आहे, पारंब्या फुटलेत.
अजून बाकी प्रॉपर्टीची वाटणी होणं बाकी आहे. माझ्या आजोबांमुळे मी लहानपणापासून घरचे काजू, भरपूर आंबे, फणस, चिकू, पेरू, लिंबू, घरची हळद, घरचा पावटा, घरचे कडवे वाल, घरचा चणा, घरचे तांदूळ अशा अनेक अनेक गोष्टी, अगणित गोष्टी ज्याचा मी उल्लेख करायचा राहून गेला असेल त्या माझ्या आजोबांमुळे मी खाल्लेल्या आहेत.
काय आपली?
हो.
हा, मग मी तीच म्हणत असीन देवळाच्या पाठीमागची.
देऊळ बरंच लांब आहे म्हणून.
हो, पण ती जागा भरपूर आहे.
नाही, तरी पण ती देवळापर्यंत नाही जात.
हनुमान मंदिरचं.
नाही जात.
माझे आजोबा खूप खटपट करणारे होते. माझ्या आजोबांमुळे खडपोलीचा खूप विकास झालेला आहे. खडपोलीमध्ये आजही माझ्या आजोबांची आठवण काढली जाते.
ते मावशीच्या ह्याच्यात गेलं असेल मग.
आजच माझ्या आजीचीही आठवण काढली जाते चांगल्या गोष्टींसाठी.
आहे.
काय बोललात, 20 काय?
20 लोकांच्या जागा असतील मध्ये.
मग आम्हाला तर सांगायचे ही आपली जागा आहे.
आता ही आंब्याचं एक झाड आहे, त्याच्यावर काही आंबे दिसत नाही.
आपलं आहे हे.
हे आहो, याच्यावर आहेत पण ते काय
हे इथला इथपासून ना कुठलं आहे आपलं?
दाखवतो आधी. आता मला वर आंबे बघू दे.
हे आंब्याचं
नाहीच आहेत.
काढून नेले असतील.
हा, नेले पण असतील त्या दिवशी, कारण मला काल नाही, ते मी त्या दिवशी आलो तेव्हा पण दिसले नव्हते.
काल आलेले ना.
लागलेलं झाड लगेच दिसतं.
हे आपलं आहे ना? हे पण आंब्याचंच आहे ना?
हो,
परवा माझ्या घरच्या खडपोलीतल्या कामकरणीने मला खूप मोठी कॉम्प्लिमेंट दिली की तुम्ही वहिनींसारखा छान स्वयंपाक करता. आता माझी आजी खरंच खूप सुगरण होती, पण माझ्या आजीच्या काळच्या कामकरण आजही आज आमच्याकडे येते खडपोलीत आम्ही आल्यावर, आणि तिने ही कॉम्प्लिमेंट मला देणं म्हणजे खरंच खूप माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे, कारण माझी आजी खूप सुगरण होती आणि माझ्या आजीच्या हातचं त्यांनीही खाल्लेलं आहे, मीही खाल्लेलं आहे आणि त्यांना माझ्या हातचं खाऊन माझ्या आजीची आठवण येणं म्हणजे मी खरंच आजीच्या हाताखाली राहून आजीच्या हातची माझ्या हाताला चव आलेली आहे हे ऐकून मला खूप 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 आनंद झाला.
हा.
आजी तुझ्यासारखा असाच माझ्या सुगरणपणा, सोशिकपणा असाच यापुढेही राहू दे
त्यानंतर त्या तळाला धरून असं असं इकडे यायचं.
हं,
अशी तुझ्याकडे मी आशीर्वाद मागते.
इथून सरळ गेलो, तिथून असं इकडे यायचं.
हं,
दुसरं मला अजून काही नको तुझ्याकडून.
ते एक बांध आहे खाली जर गेलो तर.
तू जिथे कुठे असशील
हं,
आलो तर दाखव. त्या बांधाच्या कोपऱ्यापासून असं थोडं वर यायचं आहे, परत थोडं असं यायचं आहे आणि ही जी झाडं ती
तुलाही हे ऐकून आनंद झाला असेल की मी तुझ्यासारखा स्वयंपाक करते आणि तुलाही माझ्या हातचा स्वयंपाक आवडायचा हे मलाही माहीत आहे, पण तुझ्या हातचा स्वयंपाक इतरांनाही
हे
कुठल्या दोनच्या मधलं?
ही दोन झाडं, त्याच्यामध्ये एक झाड
अजून आजही आठवतो
हा,
ते लाईनीवरून सरळ असं.
आणि त्यात माझ्या हातचा स्वयंपाक खाऊन त्यांना तुझी आठवण आली, ही फार मोठी विशेष गोष्ट आहे असं मला वाटलं.
म्हणजे हे एवढं सर्कल आपण थोडक्यात म्हणूया तिथपासून.
मला खूप खूप आनंद झाला जेव्हा मला हे कळलं
नाही, पलीकडे अजून आहे.
नाही, आता इथलं.
की तुम्ही वहिनींसारखा छान स्वयंपाक करता.
फक्त रस्त्याच्या खालचं बघ आता.
हा, हो,
हा,
तुमच्या हातचं खाऊन
इथलंच बोलतीये. हे एवढं.
ही जागा आपलीच आहे जी रस्त्याला गेली.
वहिनींची आठवण झाली, वहिनीच्या जेवणाची, माझ्यासाठी खूप खरंच मोठी
होय का?
हा, ती आता इथे डांबरी रस्ता होणार आहे आणि
कॉम्प्लिमेंट आहे.
अच्छा.
म्हणून मी हा प्लॉट आईनं सिलेक्ट करायला जेव्हा चाललं होतं, कारण त्या प्लॉटमध्ये अजून त्या तामणकरांचं नाव आहे.
हम्म,
त्या वरच्या कसबामध्ये ते चाललंय ना, त्यांना बोलवून सह्या घेणं बिणं.
हम्म. आपल्या घरच्यासारखा उशिरा लागेल का काय राय?
तुम्ही वहिनींसारखा स्वयंपाक करता हे आमच्या कामकरणीने, खडपोलीतल्या कामकरणीने मला म्हणणं म्हणजे ही खरंच माझ्यासाठी खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे. वहिनी म्हणजे माझी आजी असं त्या म्हणाल्या, कारण मी त्यांना मुद्दाम विचारलं वहिनी म्हणजे कोण हो, कोणासारखं म्हणताय तुम्ही?
आता हे काय आपलं नाही. हे विचारतीये मी.
तर म्हणाले वहिनी म्हणजे आशा वहिनी. आशा वहिनी म्हणजे कोण?
आता काही नाही आपलं. आता डावीकडे.
माझी आजी. माझ्या आजीला गावात गावकरी वहिनी म्हणून हाक मारायचे ना, ते आजही वहिनी म्हणूनच तिचा उल्लेख करतात.
ही ती आई म्हणते काजूची झाड.
आणि माझ्या आजीसारखा मी स्वयंपाक करते हे आमच्या गावातल्या व्यक्तींनी सांगणं, माझ्या हातचं ते आता गेले 15 दिवस खात आहेत आणि त्यांनी मला सांगणं की वहिनींसारखा तुम्ही स्वयंपाक छान स्वयंपाक करताय, त्यांनी मला गावातल्या कामकरणींनी सांगणं जे आमच्याकडे आजीच्या काळापासून येत आहे आणि आजही येते आम्ही आल्यावर, तर मी खरंच खूप भरून पावले.
हा पक्षी, प्राणी. मुंगी. वेल्वेट सारखी आहे. मुंगी. मोठं मोठं आहे, दाखवते नंतर. हे किडे ते वेगळे तुम्ही म्हणताय ते. करवंद.
मला आजीसारखा असा सोशिकपणा आणि सुगरणपणा माझ्या आजीने असाच द्यावा, अजून मला काही नको. माझ्यासाठी खरंच ही खूप मोठी कॉम्प्लिमेंट होती. खूप मला आनंद झाला होता.
बाजूला कदमवाडी. इथून आत आपल्या जागेकडे. चला.
कुठे जायचंय? खाली ना? काजूची बोंड दिसत आहेत बघा. ही माझ्या आजोबांची जागा. ही आता मावशी आणि आईच्या मध्ये वाटण्या झाल्या आहे त्या जागेच्या. इथून सुरुवात झाली या जागेला, आई मावशीच्या वाटणीच्या जागेला. इथून खाली आईच्या वाटण्याला जागा आहे. वाट्याला आलेली जागा आईच्या. काजूची बी सापडली. हो अहो, भरपूर काजू आहे झाडाला,
हो, तो येईल, जमवेल ना तो.
काढलेले नाही आहेत.
नाही, तो काढतो, तो येतो परवा मागच्या रविवारी आला होता.
झाड भरलंय पूर्ण काजूनी.
तो जमवेल तो.
खाली पण असतील पडलेले.
काय काय
कोवळ्यात बिया पण अजून. हे आम्ही असं वेचायचो लहानपणी, आजोबांबरोबर यायचो काजू वेचायला. पिशवी आणा होती.
हे नको त्या घेऊ. काय करणार नेऊन त्या? करणारच का काय त्याचं?
अर्थात भाजणार चुलीत.
काय कशा कुठं आहे चूल?
देईल करून. मांडली आहे मी चूल, बनवली आहे. हा इथला बुंदा, इथल्या बुंद्यापासनं त्या बुंद्यापर्यंत. हे काय सगळा काजू काढायचं राहिलाय.
अगं येऊन त्याची बायकोनी येऊन फेरी मारतात, ते जमून नेतात. इकडे आलो घेऊन.
बदामाचं झाड आहे.
हे ना, ते तुम्हाला ओळखीची वाटतायत पानं. धामणंला पण बघितलीत ना? नाही? ह्याची काय मजा करायची मी लहानपणापासून या फुलांची.
का?
त्याच्या आत ते फुल पाकळी सोलले की आत दोरे असतात ना दोन,
चीक आहे त्याला.
दोरे असतात ना दोन, खाली पण पडली बोंड.
हो, भरपूर आहेत ग. ते सगळे आहे ते जमलं. ठीक आहे, खाली ढिल्ला आहे. येईल नाही का ते. हे बघ, ही वायर जी केली आहे ना वरनं, म्हणून मी म्हटलं नको वरती बघ, कारण तुला हे बघ,
मावशी म्हणते काय नाही बाहेर बिहेर गेली, ही दिसत नाही काय मावशीला?
हो नक्की चांगलं आहे ना, नाही म्हणते तर आहे खाली.
घार उडते ना आकाशी, घारच आहे ना ती. ही आत्ता 25 वर्षापूर्वी लावलेली झाड आहेत आजोबांनी. आत्ता आपली धामणांची कशी दिसतात तशी तेव्हा ती दिसायची. इथून का नेताय?
मी असं तू ये कशी आलीस तरी चालेल.
अच्छा, मला माहितीच नाही कुठे जायचं तर कुठून येणार, तुमच्या मागेच येणार. आता हे कसलं झाड, वडाचंच झाड दिसतंय.
साधारण आहे ना, हे बघ, ह्या बॉर्डर पर्यंत आपल्याला जागा मिळेल.
मिळेल खालपासनं
हां चालेल.
व या वडापर्यंत, त्या वडापासून या वडापर्यंत
हां साधारण थोडं वर खाली, थोडं वर खाली.
दोन वडाची झाडं येतील. म्हणजे कुठला हा,
हां हां बा
ही जे आहे ते,
थोडं वर खाली होऊ शकतं.
म्हणून ती आई म्हणते आपल्या ह्याच्यात पण काजूची झाडं आहेत.
ही आहेत ना, ती पण ती नेमकीच आहे, त्यामुळे आपल्याला बरं आहे ते.
आहेत ना.
तेवढी बाकीची जागा रिकामी ते आपल्याला आपल्या पद्धत तिथे नाही, त्या रोडला त्या इकडे बांधलं, रोडला ॲक्सेस.
तिथे आपल्याला घर बांधायला जागा आहे इथे, पण ही चांगली प्लेन आहे हो जागा.
हो, ही सगळी प्लेनच आहे वरती.
हे शमीचं झाड आहे काय? हे
खैर आहे तुला, खैर आहे.
शमीला काटे असतात, ह्याला काटे आहेत.
हो, पण खैराला पण काटे असतात. तुझ्या नुसतं शमी
मग आपल्या गोठ्याच्या मागे पण असं एक झाड आहे, मग ते शमी नाही आहे.
ते शमी आहे. खैराला शमी असे जंगलात फक्त अनाथन वाढत नाही ना म्हणून.
तिथे कुठे जात आहे?
ती आता इकडे या
आजोबांच्या प्रॉपर्टीपैकी आता सध्या काही जागेच्याच वाटण्या झालेल्या आहेत. आई, मावशी, दोन मामांच्या मध्ये. बाकी अजून प्रॉपर्टीच्या वाटण्या बाकीच्या पुष्कळ वाटण्या होणं बाकी आहे.
पावटा वगैरे नाही लावता येत अशा जागेत? वाल पावटा
आणि जे काय वाट्याला आलंय ते आपला हिस्सा त्यातला कुठला हे बघण्यासाठी मी कसबामध्ये आले होते, कारण ते बघणं पण गरजेचं आहे.
ह्यांच्यासारखी जागा असेल हा, त्याच्यात बोलतेय मी.
कारण आपल्या वाट्याला जो हिस्सा आलेला आहे त्याची आपली निगा आपल्यालाच राखायला लागणार.
मग अशा जागेत काय आपण लावू शकतो?
मग तो कुठला हिस्सा हे जाणून घेणं हे गरजेचंच असतं.
फुलझाड नाही लावू शकत? फुलझाडं,
फुलझाड रोज पाणी जास्त जास्त वाढेल.
फुलझाडीची पण शेती करतात ना.
कारण मालकाने आपल्या त्यांच्या जागेची योग्य निगा राखली, त्याच्यावर गैरव्यवहार केले जात नाही.
हे आईच्या वाटणीचं ही सगळी जागा भरपूर आहे तरी, खूप आहे तरी.
नाही, त्या झाडाच्या इथे नाही, त्याच्या एक एक खाली आहे जरा. तुला मगाशी दाखवलं त्याच्या एक एक
ते जास्त ह्याच्या इथपासनं असेल.
ते बांध एक एक बांध इकडे नाही, याच्या वरच्या बांधाला जाईल त्या.
हे बघा, हा काजू इथपासनं असेल, तिथपासनं मगाशी सांगितलं.
ते वर आहे अजून झाड, पिंपळाचं वडाचं झाड.
हे काय वाडाचं झाड इथे, हे काय वाडाचं झाड इकडे, हे काय समोर,
हा कुठं आहे? हो, मग मी त्याच्या खालच्या मधल्या बांधाला सांगतो तुला.
मग इथल्यापासून असेल असं म्हणते मी.
त्याच्या वर वडाचं आहे ना, मध्ये एक बांध आहे ना अजून.
आहे ना, तरी भरपूर आहे जागा, सपाट जागा भरपूर आहे. संध्याकाळी जाऊन बसायला पण छान आहे. तिथून येऊ शकतो आपण कदमवाडीतनं रस्त्यानी.
ही 20 गुंठ्याचं शेत आईच्या वाटणीला आलेलं बघायला मी आले.
हे एवढं ना, हे किती एक शेत झालं,
इथे यावर्षीपासून
20 गुंठे आहे.
एक शेत झालं का?
तांदूळाची शेती केली जाणार आहे.
असं काही नाही बस, शेत काय आपण मध्ये बांध घातला की शेत,
कारण या शेतीमध्ये जागेच्या
अच्छा,
ते काय असं कुठे नियम नसतो त्याचा.
कारणामुळे नाचणी होऊ शकत नाही, त्यामुळे तांदूळच
हे येणे झालेले.
छे छे भात शेती
पर्यायाने करायला लागणार होता. त्या दिवशी संध्याकाळी आम्ही कसबातून आल्यानंतर हॉरिबल पाऊस खडपोलीत पडला. इतका हॉरिबल पाऊस मी इतके वर्ष कोकणात येत आहे, अंबरनाथमध्ये राहते, मुंबईत राहते, पण इतका हॉरिबल पाऊस मी ह्याच्या आधी कधीही कुठेही बघितलेला नव्हता. इतकं भयानक होतं. एखाद्या माणसाला एवढा रोज रोज आज या कोकणात पाऊस आहे. इतका हॉरिबल पाऊस.
पैसे दिले आपण आहेर करून 2 दिवसात 2 हजार. मी बघितलं. भयानक आहे हो, बाहेर बसूया नको. वाटखळ्या बसल्या.
तिकडे आवाज पण आला, लाईट पण पेटला, नुसता आवाज रे.
वाटखळ्या बसल्या.
हे बघ वास आला जळल्याचा. आज जाऊन तू बस, जळल्याचा वास पण आला.
इकडे धूर आला.
चल जा तिकडे, बघू नको.
इकडे धूर आला.
तिकडे पडलं काहीतरी.
इकडे धूर वाटते.
सकाळी कवळठ्यात गेले होते ना, तिथूनही थोडीशी करवंद घेऊन आले.